सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील MI तलावाच्या बाजूलाच असणाऱ्या एका हॉटेल व्यावसायिकाने नगरपालिकेच्या जागेमध्ये आपल्या व्यवसायासाठी बोर मारले असून याबाबत नगरपालिकेच्या संबंधित विभागाला तक्रार देऊनही पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी नगरसेवकाच्या दबावामध्ये कोणतीही कारवाई करताना दिसत नाहीत. वास्तविक मागील काही दिवसामध्ये नगरपालिकेचे अधिकारी हे राजकीय दबावाखाली काम करत असून विरोधी पार्टीतील व्यक्ती असेल तरच लगेच कारवाई करतात, अन्यथा बग्याची भूमिका घेत आहेत. वास्तविक या हॉटेल व्यावसायिकाने या बोरबरोबरच आपले हॉटेलही नगरपालिकेच्या जागेमध्ये सुरू केलं आहे. नगरपालिका यावर काय कारवाई करते याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागून आहे.
स्पर्धा परीक्षेत यशस्वी व्हायचंय तर मग पंढरपुरातील कुंभार सरांचे आर्ट ऑफ स्टडी स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्येच मार्गदर्शन घ्या. आमच्या क्लासमध्ये MPSC foundation batch आणि पोलीस भरती कॅप्सूल बॅचसाठी प्रवेश सुरू आहेत. अकॅडमीमध्ये तज्ज्ञ आणि अनुभवी माजी अधिकाऱ्यांचे नियमित मार्गदर्शन, नियमित शारीरिक सराव आणि बौद्धिक चाचण्या, तसेच राज्यसेवा, PSI, ASO, STI, banking, तलाठी, लिपिक, जिल्हा परिषद, विविध मंडळे, रेल्वे, पोस्ट, आर्मी, जलसंपदा अशा सर्व स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शनाचे माहेरघर म्हणजेच कुंभार सरांचे art of study career academy. अकॅडमीचे खास वैशिष्ट्य लेखी, फिजिकल, टेस्ट सिरीज, राहण्याची आणि भोजनाची उत्तम सोय, अत्यावश्यक डेमो, यामुळे अनेक विद्यार्थ्यांची निवड आमच्याच अकॅडमीतून झाली आहे. अकॅडमीमध्ये स्वतंत्र ऑफिसर्स लायब्ररीची सोय. करिअर घडवायचंय? चला तर मग आर्ट ऑफ स्टडी स्पर्धा परीक्षा करिअर अकॅडमीमध्ये. आमचा पत्ता संग्राम होंडा शोरूम मागे, KBP college road, Pandharpur.